बघू शकता मित्रांनो तुम्ही, ॲक्च्युली आंब्याची बाग आहेत, पण बघू शकता पूर्ण टोटल आपल्यापाशी सेंद्रिय आंबे आहेत. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. तरी हे बघा, आपली फवारणी चालू आहे आणि फवारणी चालू असतं आता दुसरी तिसरी वेळेस फवारणी आपली चालू आहे. तरी आता बघा, ह्या आंब्याला तोर लागाय चालू झालेला आहे. बघा, तुम्हाला मी दाखवतो. आता आपली सुरुवात चालू झालेली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, आंब्याला तोर चालू झालेला आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी आहे आंब्याचा तोर. आपण भरपूर असं मेहनत करतो बरं का शेतीमध्ये, काही असं प्रॉब्लेमच ठेवत नाही. काही जरी लागलं तरी आपण लगेच ताबडतोब त्यांचा विलाज असतो. तरी हे बघा, आपण एवढं कष्ट केल्यासारखं हे बघा तोर लागलेला आहे. कष्ट केल्यावरच फळ भेटतं. बघा कसं वाटलं बघा व्हिडिओ, कमेंट करा, लाईक करा. आपली सुरुवात झालेली आहे सेंद्रिय आंब्याची. तरी सर्वांना भरभरून सपोर्ट करा, लाईक करा आणि सर्वजण आपल्याकडे आंबे खाण्यासाठी या. वाटलं तर तुम्हाला लागत असेल तर घेऊन जाऊ शकता. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो नंतर, आंबे झाल्याच्या नंतर ते पण व्हिडिओ ब्लॉग टाकणार आहे. आता सुरुवात झालेली आहे म्हणून त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. हे बघा, तोर लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तोराचा सुरुवात झालेला आहे आता आपल्या झाडांना. तरी बघा, 3 एकरमध्ये बागायत आहे आपली. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण टोटल आंब्याची बागायत, चिक्कू आहे, नारळ आहे, सर्व काही आपल्यापाशी खाण्यासाठी अवेलेबल आहे. तरी कसा वाटला व्हिडिओ बघा, मी दाखवतो तुम्हाला आंब्याची बागायत. हे बघा, पूर्ण मी बागायतमध्ये फवारा मारत आहे. हे बघा, आपल्या पाठीवरती फवारा आहे. आता आपली सुरुवात होत आहे थोडी थोडी, मग आता भरपूर असे आंबे लागतील, त्यावेळेस आपल्याला भेटायला बी या, आंबे बी खावा, मस्त व्हिडिओ करा. कसा वाटला ब्लॉग सांगा मला, कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला. बघा, हे बघा, बागायत अशी आहे प्रकारे आपली पूर्ण. हे आपलं राहण्याचं ठिकाण आणि ह्या प्रकारे आपली पूर्ण बागायत आहे. तुम्हाला सर्व काही सांगितलं आहे. आता पण शेतीमध्ये भरपूर काम असतं. हे बघा, त्यांच्या झाडाचं पण, आंब्याच्या झाडापासलं पूर्ण गवत ह्याकडे त्याकडे आम्ही काढून टाकलेलं आहे. आता त्याला पण आता आपल्याला खात टाकायचं आहे, ते पण ब्लॉग तुम्हाला टाकून देतो. भरपूर अशी मेहनतच चालू आहे आपल्या आंब्याबद्दल. तरी कष्ट केल्यावरच आपल्याला फळ भेटतं, ती फळ आपल्याला चालू झालेलं आहे. तरी चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद.